तुम्ही म्हणता ग्रामसेवकला कॉल केला बुवा नळ संदर्भात, गावातल्या समस्या संदर्भात, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते म्हणता माझं तीन महिन्याचं असं होतं बा, पासष्ट लाखाचं काम करेपर्यंत ते होते इथे.
हां.
ते नंतर म्हणता माझी बदली करायची बा, मला गावात राहायचं नाही.
बरं. हां, का राहायचं नाही म्हणता ते?
ते म्हणता मला अडचण येता बा, असं सांगतो.
कोण अडचण देतं बुवा असं?
गावाचे सदस्य अडचणी देता बा.
अडचणी देता.
हां, जेव्हा प- काम होतं तोपर्यंत त्यांनी सगळ्यात विश्वासात घेऊन सगळ्यांना काम करून घेतलं आणि नंतर म्हणतो तो मला थांबायचं नाही बा इथे.
आता किती महिन्यापासून ग्रामसेवक गावामध्ये आला नाही?
हां, तीन चार महिन्यापासून गावात नाही ग्रामसेवक.
पण त्यांच्या सह्यांवर कार्यक्रम चालतोय.
हां.
ते सह्या मारताय कागदोपत्री, पण गावात आला नाही.
हो, हां हां.
आत मग गावाच्या समस्या कशी मिटवणार तुम्ही ग्रामसेवक नसले तर?
मग आता ते अडचणी येताना मग सदस्य ते फो ते फोनच उचलत नव्हते तीन चार महिन्यापासून, तर फोनच उचलत नव्हते, पण आता दोन दिवसापासून रेग्युलर फोन उचलत आहे.
मग तुला तुमचं ऐकत नाही का ग्रामसेवक? तीन चार महिन्यापासून उचलत नाही, मग तुम्ही कंप्लेंट नाही केली का वरिष्ठांकडे?
हां, केली होती. तर पाण्याची समस्यामुळे, कारण की ते म्हणत होते बिल भरावा बिल भरावा, तर ग्रामसेवक बिल म्हणजे त्यांचा फोनसुद्धा उचलत नव्हता ग्रा वायरमॅनांचा, आणि तो टाळाटाळ करत होती ती गोष्टी.
हं.
तर दोन दिवसापासून फोन लावत होतो तर उचलत नव्हता तो.
बरं.
त्यांनी बिल भरलं नाही म्हणून आवडी पाण्याची समस्या आली.
बिलाची समस्या दीड महिन्यापासून येते गावाला.
हां, ते टाळाटाळ करत होते ग्रामसेवक.
कोण? ग्रामसेवक.
हां.
ग्रामसेवक गावासाठी काम ऐकत नाही बुवा, काम करायचं नाही, सातगावला राहायचं नाही.
हां, आम्हाला राहायचं नाही बसात गावला. हां,
मग आता तीन महिन्यापासून जो कागदपत्री व्यवहार चालू आहे तो कसा चालू आहे?
ते करता व्यवस्थित, ते बाहेरच्या बाहेर करून घेतात.
ग्रामपंचायतला येत नाही.
हां, सकाळी उघडतच नाही, कारण की ते राहतच नाही, तर ग्रामपंचायत उघडलेच जात नाही.
बरोबर.
ते सदस्य म्हणतात, ते कर्मचारी म्हणतात आमचे कामं चालू आहे, असं करायचं तसं करायचं आहे.
नाही, कामं चालू आहे, तुम्ही पगार देताय ना त्यांना?
मग पगार चालू आहे. ते म्हणतात आम माझं घरचं काम चालू आहे, माझी तब्येत बरोबर नाही आहे, असं आहे तसं आहे, असं सांगतात.
मग त्यांची रजा राहते का त्या टायमाला?
नाही, रजा राहत नाही, काम रेग्युलर.
मग ग्रामसेवकची रजा किती दिवस घेतली ग्रामसेवकने?
त्यांची रजा आहेच नाही तर
मग तीन महिने
ग्रामसेवक कधीपासून आहे गावामध्ये?
चार महिन्यापासून नाही. आणि ते कारण की ना का कामं चालू होते तोपर्यंत थांबले, कामं बंद झाले तर ते नाही म्हणताय थांबायचं.
कोणते काम?
आपले आपले का गावातले एक निधी पंधरा एकताचे कामं होते कधीपासून.
पंधरा पूर्ण सदस्यांना एक प्रत्येकाचे फोन उचलत होते.
आपल्या पंधरा एकताचा पासष्ट लाखाचा निधी होता ना, तोपर्यंत गावात चकरा मारत होते. पुऱ्या सदस्यांना विश्वासात घेतलं आणि ते कामं सरले तर ते येत नाही आता गावात. चार महिन्यापासून ते थांबत नाही गावात.
हा, एक मिनिट.
देतो का?
आता वायरमन, गावाला पाण्याचा काय प्रॉब्लेम?
कारण की एक महिन्यापासून गावाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही वायरमॅनांनी सुद्धा ग्रामसेवक आप्पांना फोन लावले, आप्पा उचलत नाही, मी सुद्धा लावले तर आप्पांनी उचलला नाही. त्याच्यामुळे ते वायरमॅनांनी वायरी कापून घेऊन गेले, कारण मग त्याच्यामुळे पाण्याचा जास्त प्रॉब्लेम आलेला आहे.
संबंधित बिलाबद्दल तर तुम्ही ग्रामसेवकचे काहीतरी बोलले.
हां, बोललो होतो आम्ही, पण त्यांनी टाळाटाळ केली तर ते वायरी कापून घेऊन गेले, भरलं नाही.
हं.
जेव्हा ते पासष्ट लाखाचं काम होतं तोपर्यंत सगळ्या सदस्यांना विश्वासात घेतलं त्यांनी, ते काम करून घेतलं. आणि आता नंतर म्हणतात मा माझा एकही सदस्य ऐकत नाही बा, तर मी थांबत नाही बा असं म्हणते.
हं.
करावा ते वसुली करत नाही. कोणी बी वसुली करतं आणि कोणी बी त्याच्याजवळ त्यांचा हिशोब त्यांच्याजवळच ठेवता, आमच्यापर्यंत हिशोब येत नाही.
कोणी नेमकं कोण?
कर्मचारी सदस्य हां
गावाचे घरपट्टी नळपट्टी सदस्यही वसूल करतात.
हां तिचा हिशोब राहतच नाही. त्यांना आपण आम्ही हिशोब मागतो तरी तो हिशोब आम्हाला मिळत नाही.
संबंधित ग्रामसेवकाशी या विषयावर बोलले होते का तुम्ही?
हा बोललो होतो ना, ते म्हणता वसुली करता आणि त्यांची त्यांच्या पगारी ते काढून घेता.
मग त्यांचं काय म्हणणं पडतं?
पगारीपुरताच वसुली होती बा <clears throat> ग्रामपंचायतची.
हां, ज्याच्या ज्याच्या पगारीपुरता वसुली होते आणि बाकीचा विषय बाकीचे कामं होत नाही.
मग ग्रामपंचायत स्तरावर
मग आता आता जी ले ठराविक जी पण वायरी उचलून घेऊन जाता ग्रामसेवक, तुम्ही ते बिलिंगचे पैसे ग्रामसेवकला दिले होते का? भरायला सांगितले होते का?
हा सांगितले होते, पण मग त्याच्यात तो म्हणता मानधन आहेच नाही तर कुठून द्यायचे बुवा असं सांगता.
वसुलीचा हिशोब तुम्हाला माहीतच नाही काही?
नाही, एक रुपयासुद्धा माहीत नाही वसुलीचा हिशोब.
ह्यो कोणाला माहिती आहे मग पूर्ण?
तो फक्त आणि ग्राम ग्रामसेवकला आणि वाल्मिक भाऊला
तुम्ही ठराविक जनरल मिटिंगांमध्ये वसुलीचा हिशोब मागत नाही का त्यांना?
बरोबर.
मागतो, पण ते देत नाही.
मग बाकीचे तुमची जी बॉडी आहे, सदस्य आहे, ते विचारत नाही का मग मागतो देत नाही म्हणल्यावर?
हां नाही नाही नाही.
हं? कोणीच विचारत नाही बा ते वसुली परत.
संबंधित संबंधित ग्रामसभेमध्ये जे ठराविक विषय मांडल्या जातात हं, मग त्याच्याबद्दल खुलासा देत नाही का संबंधित अधिकारी कर्मचारी?
हां हां नुसतं सांगून देतात ते एवढे खर्च झाले बुवा, पण त्याचा पूर्ण हिशोब दाखवत नाही ते.
लेखी लेखाजोखा नाही, तोंडी सर्व कारभार
कागदपत्रे नाही का?
हां तोंड हां लेखी पत्र काहीच नाही, नुसतं तोंडी कारभार सांगून देतात.
चालतोय.
काय केलं मग?
विचारतो पण मग ते आम्हाला हिशोबच देत नाही. ते म्हणतात इथे खर्च होऊन गेले, तिथे खर्च होऊन गेले, असे दाखवून देतात ते आम्हाला.
मग का
तर सांगतो त्यांना परस्पर सांगता, पण ते ठेवतच नाही.
मग आता गावाने जी वसुली दिली, समजा एखादी व्यक्तीनं नळपट्टी घरपट्टी बांधली, त्याची पावती नसणार का आपल्या ग्रामपंचायतला?
त्यांना परस्पर मागते तरी पण ते मग दाखवत नाही आम्हाला.
नाही नाही पावती नसणार का?
पावती.
बुक नाही का तुमच्या?
मग पावती आहे पण ते दाखवतच नाही. आम्ही दोन त्यांना
ते पावती बुक फाडूनच वसुली करता का वरच्यावर वसुली करतात?
वरच्या वर बी करून घेता, कधी कधी पावती बुक बी करता.
मग.